नमस्कार, मी प्राध्यापक Sharad Padvi माझ्या sahitya kala या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासाठी kunbyachi kavita कविवर्य Laxman Mahadik यांची रचना आपल्यापुढे घेऊन आलो आहे. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. घेऊयात kunbyachi kavita. कवितेचं नाव भोगवटा. इथे तर सारेच राबतात पिढीजात आणि भोगतात न संपणारे आयुष्याचे भोग. इथे तर सारेच राबतात पिढीजात आणि भोगतात न संपणारे आयुष्याचे भोग. तरी अजून कसे संपत नाहीत कुणब्याच्या कुंडलीमधले खडतर योग. नेहमीच उरावर ठेवून दगड स्वप्नांवर लोटावी माती. नेहमीच उरावर ठेवून दगड स्वप्नांवर लोटावी माती. हा तर कुणब्याचा भोगवटा. दुःखाचाच धुकवटा घेऊन कुणब्याच्या दारी येताना कशा थकत नाहीत वाटा. हे असं रोजच कसं, हे असं रोजच कसं घोटावं मरण ओठांनी आणि साठावं दुःख उरात. मग कुणब्यानं झाडासारखं रुजावं तरी कसं मातीच्या कुशीत. हे काहीसं फटकून वागणारं आभाळ, हे काहीसं फटकून वागणारं आभाळ, परक्यासारखी नक्षत्र नेहमीच उडवून जातात माती खालची ओल. मग रुजून तरी कसे यावे मातीमधले हिरवे बोल, मातीमधले हिरवे बोल. धन्यवाद.